नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिबा फुले क-, शेतकरी कर्जमाफी योजना ही योजना आखलेली आहे. तर या योजनेदरम्यान राज्यातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा देणारी ही योजना आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत आता दोन लाख रुपयांपर्यंतचं थकीत कर्ज हे माफ करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना या योजनेदरम्यान कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना या योजनेमध्ये कोणत्या शेतकऱ्यांना लाभ होणार आहे आणि ते किती शेतकरी यासाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, राज्य सरकारने एकूण छत्तीस लाख पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांची नावे ही कर्जमाफीसाठी आणलेली आहे. तर ही संख्या दर्शवते की राज्यातील मोठ्या संख्येने शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. म्हणजे संपूर्ण राज्याचा जर आपण विचार केला तर संपूर्ण राज्यामध्ये एकूण छत्तीस लाख पंचेचाळीस हजार शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, या या योजनेची अंमलबजावणी ही सरकारने टप्प्याटप्प्याने करण्याचं ठरवलेलं आहे. तर आता सरकारने या योजनेची अंमलबजावणी ही सुरू केली असून आतापर्यंत दोन याद्या जाहीरही केलेल्या आहेत. पहिली यादी डिसेंबर महिन्यात जाहीर करण्यात आली होती, तर दुसरी यादी फेब्रुवारी महिन्यात प्रसिद्ध करण्यात आली. तर मित्रांनो, आता दुसऱ्या यादीत दोन लाखांहून अधिक शेतकऱ्यांची कर्जमाफीही करण्यात आली आहे. तर आता मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही योजना एप्रिल दोन हजार चोवीसच्या शेवटपर्यंत पूर्ण करण्याचं लक्ष्य आहे. मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यांत योजनेची अंमलबजावणी पूर्ण करण्याचा सरकारचा मानस होता, परंतु प्रत्येक खात्याची तपासणी पूर्ण झाल्यानंतर आता पुढील याद्याही जाहीर करण्यात केल्या जातील. मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत कर्जमाफीची रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमाही केली जाईल. यामुळे मध्यस्थांचीही गरज पडणार नाही आणि प्रक्रिया ही पारदर्शक राहील. शिवाय जून महिन्यात थकीत होणाऱ्या कर्जाचेही पुनर्गठन करण्यात येईल, ज्यामुळे शेतकऱ्यांना याचा आर्थिक व्यवस्थापनासही मदत होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आता सरकारने नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठीही एक विशेष योजना आणण्याचं आश्वासन दिलेलं आहे. या योजनेचा उद्देश जबाबदार कर्जदारांना प्रोत्साहन देणे हा असेल. या योजनेची सविस्तर माहिती लवकरच जाहीर केली जाईल. मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही केवळ कर्जमाफी नसून राज्यातील शेती क्षेत्राला नवसंजीवनी देण्याचा हा एक महत्त्वाकांक्षी प्रयत्न सरकारचा आहे.
या योजनेमुळे लाखो शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्तता मिळेल आणि त्यांना नव्याने शेती करण्यास प्रोत्साहन मिळेल. शिवाय या योजनेमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेलाही चालना मिळण्याची. मित्रांनो, ही जी महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना आहे तर ही योजना महाराष्ट्र सरकारची राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे.
अपेक्षा.
या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे लाखो शेतकऱ्यांना या योजनेमुळे दिलासा मिळणार आहे आणि राज्याच्या कृषी क्षेत्रालाही नवी दिशा मिळेल. सरकारच्या या प्रयत्नांमुळे शेतकऱ्यांचे जीवनास जीवनमान सुधारण्यासही मदत होईल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थाही बळकट होण्यास हातभार लागेल. तर शेतकरी मित्रांनो, ही जी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना आहे तर या योजनेमुळे सर्व शेतकरी बांधवांना एक दिलासा देण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण आहे आणि या योजनेचा सर्व शेतकरी बांधवांना लाभही मिळेल आणि त्यांची जी आर्थिक परिस्थिती आहे तर ही आर्थिक परिस्थिती किंवा आर्थिक जीवनमान सुधारण्यासही मदत होईल. ग्रामीण भागातही शेतकरी बांधवांना आर्थिक सहाय्य या योजनेपासून मिळणार आहे. तर मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही सरकारने सर्व शेतकरी बांधवांसाठी जी आणलेली आहे तर ती सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय लाभदायी आहे. तर मित्रांनो, ही होती आजची अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर कुणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता आपल्या संगम आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.